नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणून संबोधला जाणारा bakasur. मित्रांनो, bakasur आज मायणी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न आहे की bakasurचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आता bakasurचं मागचं मैदान म्हणजे पुजारवाडीचं. पुजारवाडी मैदानामध्ये आपल्या bakasurची सेमीला हार झाली होती. तिथे पैरा होता गुरसाळीचा राजासोबत. तिथे bakasurची सेमीला हार झाली. त्याच्या आदल्याच दिवशी मैदान झालं होते, ते bakasur आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा होता. तिथे bakasur आपला एक नंबरचा मानकरी झाला होता. त्यानंतर मित्रांनो, आपला bakasur आज मायणी मैदानात पलताना दिसणार आहे. भव्य दिव्य असं ओपनचं मायणीचं हे मैदान, बरेच आपल्याला नामांकित नंदी इथे दिसणार आहेत. त्यात आपल्याला bakasur देखील शंभर टक्के दिसणार आहे. असो मित्रांनो, आता bakasurचा पैरा कोणासोबत? मित्रांनो, याआधी ही जोडी पळाली होती. असा हा bakasurचा पैरा आहे. bakasurचा पैरा वजीर नाईन वन सिक्स, वजीर नाईन वन सिक्स आणि bakasur ही जोडी आज मायणी मैदानात आपल्याला पलताना दिसेल. नक्कीच या जोडीला गॅस लागेल, कारण वजीर नाईन वन सिक्स देखील टॉपचाच नंदी आहे, चांगला स्पीडचा नंदी आहे. त्यामुळे bakasur आणि नाय वजीर नाईन वन सिक्सला आजच्या मायणी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.